नमस्कार, NEWS 21 Lakhandur मध्ये मी आशिष साखरे आपणा सर्वांचे स्वागत करीत आहे. रानडुकरांच्या हल्ल्यात शेतकरी जखमी, शेतशिवारातील घटना. आपल्या शेतशिवारात शेतीचे काम करीत असलेल्या एका शेतकऱ्यावर डुकरांच्या कळपाने हल्ला चढवीत गंभीर जखमी केल्याची घटना लाखांदूर तालुक्यात घडली. ही घटना आज 16 जून रोजी सकाळी 11 वाजताच्या सुमारास लाखांदूर तालुक्यातील सरांडी बुजुर्ग येथील शेतशिवारात घडली. भैयालाल गिरधारी बनकर, वय 52 वर्षे, राहणार सरांडी बुजुर्ग असे घटनेतील जखमी शेतकऱ्याचे नाव आहे. सद्यस्थितीत लाखांदूर तालुक्यात पेरणीपूर्व मशागतीची कामे जोरात सुरू आहेत. त्यामुळे बहुतांश शेतकरी पेरणीपूर्व मशागतीच्या कामासाठी आपल्या शेतावर जातात. घटनेच्या दिवशी लाखांदूर तालुक्यातील सरांडी बुजुर्ग येथील भैयालाल बनकर हे सुद्धा आपल्या पत्नीसह मालकीच्या 1.25 एकर शेतात वेगवेगळे काम करीत होते. अशात अचानक 20 ते 25 रानडुकरांचा कळप त्यांच्या दिशेने धावून आला. या कळपातील काही डुकरांनी त्या शेतकऱ्यावर हल्ला चढविला. यात त्या शेतकऱ्याच्या डाव्या डोळ्याला तसेच डोक्याला डाव्या बाजूला, हाताला, कमरेच्या भागात गंभीर दुखापत झाली आहे. दरम्यान पेरणीपूर्व मशागतीची कामे सुरू असल्याने घटनास्थळ परिसरात इतर शेतकरी सुद्धा शेतावर हजर होते. त्यामुळे आजूबाजूच्या शेतकऱ्यांनी रानडुकरांचा हल्ला झाल्याचे कळताच आरडाओरड करून रानडुकरांना हुसकावून लावले. दरम्यान काही शेतकऱ्यांनी याची माहिती गावातील सामाजिक कार्यकर्ते विनोद ढोरे, ग्रामपंचायत सदस्य सुबोध धनवीज यांना दिली. त्यावरून या दोघांनी प्रकरणाचे गांभीर्य ओळखून तात्काळ घटनास्थळ गाठून दुचाकीने जखमीला सरांडी बुजुर्ग प्राथमिक आरोग्य केंद्रात उपचारासाठी दाखल केले. तेथे डॉक्टर शुभम नखाते यांनी त्या शेतकऱ्यावर उपचार केले. घटनेच्या दिवशी रात्रीपर्यंत जखमी शेतकरी सरांडी बुजुर्ग प्राथमिक आरोग्य केंद्रात दाखल होता. या घटनेत जखमी शेतकऱ्याला नुकसान भरपाई देण्याची मागणी केली जात आहे.